राजू आरशात पाहतो बालभारतीच्या जुन्या पुस्तकातील येतात तिसरीतील पाठ आज आपण बघणार आहोत माझी मुलगी एक वर्षाची होती एक दिवस मी तिच्यासमोर आरसा धरला स्वतःच्या प्रतिबिंबाकडे ती पाहतच राहिली तिला कडेवर घेऊन आरशासमोर नेले दोघांची प्रतिबिंबे पाहून ती हसू लागली आनंदित झाली ते, ते पाहून माझ्या मनात आले की जंगलातले प्राणी पाण्यात आपले प्रतिबिंब बघत असतील त्यांना त्याबद्दल काय वाटत असेल त्यांना जर आपण आरसा दाखवला तर काय होईल काय करतील बरे ते घरी पाळलेल्या प्राण्यापैकी आरसात बघून कोण कसे वागेल याची खरोखरच मला खूप उत्सुकता लागली आरसा घेऊन मी घरी पाळलेल्या माकडांकडे गेलो राजू आणि बबली ही दोन्ही माकडे त्यांच्या उंच ठेवलेल्या खोक्यावरून माझ्याकडे बघत होती मी जवळ गेलो आणि एकदम आरसा राजूच्या समोर धरला मानेवरचे केस फुगत दात विचकत त्याने आरशात पाहिले आरशातील माकडं दात विचकत आहे हे, हे पाहिल्यावर तो चांगलाच घाबरला आणि बबलीच्या अंगावर ओरडत धावला बबली आरशाकडे येऊ लागली तिला राजूने मागे ओढले मग परत हळूच वळून आरशात पाहू लागला स्वतःला बघून तो झटकन दुसरीकडे बघत होता पण आरशात पाहण्याचा मोहर टाळू शकत नव्हता आरशात जरी दुसरे माकड असले तरी ते चाल करून पुढे येत नाही हे पाहिल्यावर राजू थोडा धीट झाला आरशात स्वतःला चांगले निरखून पाहू लागला लांबून विचित्र आवाज काढला तरी आरशातले माकड काहीच आवाज क कर, करत नाही हे समजल्यावर तो बुचकुळ्यात पडला राजूने स्वतःची पाठ खाजवली मान खाजवली आरशाकडे पाहायचे नाही असे ठरून बसला बबली पुढे आली बबलीमुळे त्याला धीर आला असावा मागचा पाय लांब करून तो आरशाकडे नेऊ लागला आरशातून एक पाय येताना पाहून झटक्यात त्याने पाय मागे घेतला पुन्हा पाय मागे करत करत त्याने शेवटी एकदा पाय आरशाला लावला पाय कोणी धरत नाही व काही चावत नाही हे त्याला कळले त्याने तोंड जवळ नेऊन आरशाचा वास घेतला आरसा चाटला दात विचकले आपल्याला या वस्तूपासून धोका नाही अशी त्याची खात्री झाली मग त्याने आरसा हातात घेतला दोन्ही हातांनी धरून दूर केला परत जवळ आणला समोर धरला स्वतःला पाहत एका हाताने आरशाच्या मागे कोणी आहे का म्हणून चापचून पाहिले शेवटी आरसा उलटा करून मागे कोणी नाही याची त्याने खात्री करून घेतली राजू माकडाच्या या सर्व कृतीचे मला खरोखरच नवल वाटत होते लेखक विलास मनोहर मित्रांनो राजू आरशात पाहतो नावाचा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या बालमित्रांना पण हा पाठ शेअर नक्की करा